Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
रामनवमी मिरवणुकीच्या मार्गात बदल नाहीच, आमदार संग्राम जगताप यांचा ठाम निर्धार. रामनवमी मिरवणुकीचा पारंपरिक मार्ग बदलण्याच्या हालचालींना आता आमदार संग्राम जगताप यांनी कडाडून विरोध केला आहे. पोलीस प्रशासनाने मिरवणुकीचा मार्ग बदलण्याचा प्रस्ताव दिला असला तरी मिरवणूक कोतवाली पोलीस स्टेशन समोरूनच जाईल असा ठाम निर्धार त्यांनी व्यक्त केला. दोन एप्रिल रोजी माळीवाडा या ठिकाणी पार पडलेल्या बैठकीत हा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आला. आमदार संग्राम जगताप यांनी स्पष्ट शब्दात सांगितले की परंपरा मोडू देणार नाही, पोलिसांच्या दबावाला झुकणार नाही. नगरकरांमध्ये यामुळे मोठी उत्सुकता निर्माण झाली असून नगरकरांमध्ये यामुळे मोठी उत्सुकता निर्माण झाली असून सहा एप्रिल रोजी होणाऱ्या रामनवमी मिरवणुकीसाठी जय्यत तयारी सुरू झाली आहे. आता प्रशासन यावर काय भूमिका घेते याकडे संपूर्ण शहराचे लक्ष लागले आहे.
आणि म्हणून आपल्या Ahilyanagar शहरामध्ये देखील आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे की तितक्याच उत्साहानं आपल्या शहरामध्ये देखील हा रामजन्म उत्सव साजरा झाला पाहिजे. आणि त्याच्याकरता सालाबादप्रमाणे आपली एक चांगली शोभायात्रा, चांगली मिरवणूक आपली छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीपासून तर दिल्ली गेटपर्यंत आपलं हे नियोजन हे सातत्याने दरवर्षी केलं जातं. पण मागच्या काही काळामध्ये आपण पाहतो की काही इंग्रजी वृत्तीचे अधिकारी, विशेषतः पोलीस अधिकारी, ते प्रयत्न करतात की कुठंतरी ही मिरवणूक बंद कशी होईल याच्यावर त्यांचा एक प्रयत्न असतो. मग ते कुठंतरी शिवजयंती आली, आपल्या लोकांना नोटीस द्यायच्या, रामनवमी आली आपल्या लोकांना नोटीस द्यायच्या, संभाजी महाराजांची मिरवणूक आली त्याला नोटीस द्यायच्या, जेणेकरून आपले लोक हे आले नाही पाहिजे. एकाला नोटीस आली की तो सांगतो, दुसरा सांगतो की नोटीस मला आली काही तिथं काही जाऊ नको. म्हणजे असं सातत्याने दरवर्षी तो प्रयत्न असतो त्यांचा की आपली संख्या ही कमी करायची. मी त्या दिवशी त्यांना म्हटलं की तुम्ही या नोटीस देता, आता सण उत्सव काय फक्त एका समाजाचे नसतात, हिंदूंचेच नसतात, बाकीचे सण उत्सव असतात. मागच्या वर्षी ईदगाह मैदानवरती ते फिलिस्तीनचा झेंडा फडकवला. कोण फिलिस्तीन, कसला फिलिस्तीन, त्याचा नकाशा सुद्धा माहित नाही कोणाला. आणि त्याचं काय कारण आहे नका झेंडा फडकवायचा? ठीक आहे, त्यानंतर गुन्हा दाखल झाला, पण फडकवायचं कारण काय हाच माझ्यासमोर सर्वात मोठा प्रश्न असतो. म्हणजे दुसऱ्या देशाचा कुठल्याही प्रकारचा आपल्याला पुळका असायचं काय कारण आहे? म्हणजे तो काय चांगला आहे वाईट यानंतरच आहे, त्याचे काय विचार आहेत हा नंतरचा भाग आहे, पण त्याचा झेंडा इथे येतो कसा हा देखील फार मोठा तुम्हाला सांगतो म्हणजे आपल्याकरता विचार करण्याचा भाग. आणि म्हणून त्यांना अधिकाऱ्यांना म्हटलो की तुम्ही आता परत नमाज होणार आहे, ईद होणार आहे, तर तुम्ही किती लोकांना नोटीस बजावल्या? नाही बजावल्या म्हणजे, तर किती बजावल्या? नाही बजावल्या म्हणजे, म्हणजे त्यांच्याकडे कुठल्याही प्रकारचं उत्तर नव्हतं, कारण त्यांनी बजावल्याच नव्हते. म्हणजे फक्त आपल्याला टार्गेट करायचं आणि आपल्याला नोटीस काढायचं हे त्यांचं सातत्यानं कुठंतरी आपल्याला टार्गेट करून हे प्रयत्न सुरू असतात. त्यामुळे तुम्हाला सांगतो की ज्या दिवशी आमची छोट्या स्तरावरती काही ठराविक मंडळींची चर्चा झाली, बैठक झाली आणि मला सगळ्यांनी सांगितलं की आपल्याला पारंपरिक मार्ग जो त्यांनी काढायची, आपला काही वेगळा काही मागणी नाही म्हणले, आपली पारंपरिक पद्धतीने. आणि त्या दिवशी आपण सर्वांनी मिळून सगळ्यांच्या विचारानं आपण घोषणा देखील केलेली आहे की प्रभू रामचंद्रांची रामनवमी, राम जन्मोत्सव त्या दिवशी जो आहे त्या दिवशी आपले मिरवणूक आपली जी निघणार तर ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीपासून असणाऱ्या आपल्या मायवाडा परिसरातून तात्या टोपेंच्या चौकापर्यंत, तिथनं कोतवाली पोलीस स्टेशन मार्गे आपण माणिक चौक, माणिक चौक मार्गे कापड बाजार आणि कापड बाजारातून तेलीकुंट आणि तेलीकुंटातून चितळे रोड आणि चितळे रोडवरनं चौपाटी कारंजा आणि दिल्ली गेटची वेश. आणि माझं म्हणणं आहे की जो पोलिसांचा अट्टाहास आहे की कोतवालीच्या पासून नको, म्हणजे कोतवाली पाशी जर लोक सुरक्षित नसतील तर मग कुठं सुरक्षित आहे? म्हणजे पोलीस स्टेशनच्या भिंतीच्या बाजूने जर आपली मिरवणूक सुरक्षित नसेल तर आपल्याला सुद्धा इथं राहायचं का हा विचार करा. कारण पोलीस स्टेशनची भिंत आहे ती सगळी ती बाजू आहे, तात्या टोपेंच्या पुतळ्याच्या बाजूला जी भिंत आहे ती दगडी भिंत आहे, ती कोतवाली police station, city police station आपण ज्याला म्हणतो ती त्याची भिंत आहे. आणि मग तिथून जर आपण सुरक्षित जाणार नसेल तर आपण मिरवणूक काढायच्या कुठे? हा देखील पोलिसांसमोर, हे आपल्या समोर आव्हान नाहीये, हे पोलिसांसमोर आव्हान आहे की कोतवालीच्या शेजारून कसं जायचं. तिथे जर त्यांना भीती वाटत असेल की इथून गेल्यावर काहीतरी होईल, हे पोलिसांचं अपयश आहे, हे आपलं कोणाचंही अपयश नाही, हे पोलिसांचं अपयश आहे. त्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारची विचार करण्याची आवश्यकता नाही. विचार प्रशासनाने करायचा आहे, त्यांच्याकडे पोलीस बळ आहे, पोलीस दल आहे आणि धुडगूस घालणाऱ्या अवलादी या कोणाच्या असतात हे देखील त्यांना माहिती आहे. त्यामुळे ते काय सांगतात, म्हणजे ते अवलादी आवरायच्या सोडून ते आपल्या सांगतात इकडून नका जाऊ तिकडून जा, इकडून नका जाऊ तिकडून जा. अरे कोतवाली पोलीस उलट सुरक्षित कुठला स्पॉट नसू शकतो.
आणि जर त्यांना त्यांनी सांगावं की तुम्ही तुमचे संपूर्ण आपल्या हिंदू बांधव उभा करावं, आपल्याला इथं संरक्षण द्यावं, तर आपण सुद्धा सगळेजण देऊ, काही हरकत नाही. आपण सगळेजण उभा राहू, आपण सगळेजण उभा राहू, आपण ती मिरवणूक पुढे काढून देऊ, त्यांनी भिंतीच्या आतून थांबावं, आपलं काहीच म्हणणं नाही, आपलं काहीच म्हणणं नाही. तुम्हाला जरी कोणी तुम्हाला सांगतो की सांगितलं की इकडून करा तिकडून करा, आपलं एकदा ठरलंय, ते सगळ्यांच्या विचाराने ठरलंय, ठरलंय ना, कोतवालीपासूनच जाणार ना. आपली जी चर्चा आहे, जो नकाशा आहे, तर आपण कोतवाली टाका, आपण कुठलाही चौक टाकू नका, कोतवाली पोलीस स्टेशन मार्गे आपल्याला जायचं. ते जे म्हणतात तिकडून तिकडून जाणार नाही, आपण कोतवालीच्या मार्गाने जाणार, एवढं लक्षामध्ये ठेवायचं. आणि आपला निर्णय आज झालाय, सगळ्यांच्या एक मताने झालेला आहे, बरोबर आहे ना? तर त्या एक मताच्या निर्णयाप्रमाणे आपण सगळे मान्यवर मंडळी आपण सहा तारखेला, जसं आता आढोळे साहेबांनी सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीपाशी आपल्याला जमायचं आणि तिथनं आपण सगळी शोभायात्रा काढणार आहेत. आपली प्रभू रामचंद्रांची मिरवणूक त्या मार्गे निघणार आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.